ठरलं तर मग या मालिकेच्या तीस ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये प्रिया आपल्या रूममध्ये निवांतपणे बसलेली असते आणि प्रियाला मस्त एन्जॉय करायचं असतं. तितक्यात अर्जुन आणि सायली तिकडे आलेले असतात. अर्जुन सायली ज्या वेळेला येतात त्यावेळेला आता इकडे अर्जुन सांगत असतो, मी तुला म्हटलं उगाचच काही करू नकोस, त्या प्रियाला जाब विचारायची काय गरज आहे. यावरती सायली म्हणते नाही. यावरती अर्जुन म्हणतो तिला मिळालेल्या कर्माची शिक्षा ती भोगती आहे. यावरती सायली म्हणते ते फक्त एका कर्माची शिक्षा, आत्ता जे काही प्रतिमा आत्यांच्या सोबत ती वागलेली आहे त्याची शिक्षा तिला कोण देणार, त्याची शिक्षा मीच तिला देणार आहे. काही झालं तरीसुद्धा मी तिला धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे आणि प्रतिमा आत्यांना तिने जे काही डिवचलं आहे ना त्याचा बदला मी घेऊनच राहणार असं ती म्हणायला लागते. पर हे सगळं चालू असताना इकडे आता एक नर्स येते. नर्स प्रियाला एक औषध देते. प्रिया म्हणते हे काय आहे, मला या औषधाची काही गरज नाही आहे. यावरती नर्स सांगायला लागते हे बघा, हे एनर्जी ड्रिंक आहे, हे एनर्जी ड्रिंक प्यायलं तर तुम्हाला लवकरात लवकर बरं वाटेल असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते एनर्जी ड्रिंक आहे, मग द्या, मग ते एनर्जी ड्रिंक मला लवकरात लवकर द्या असं म्हणत प्रिया आता ते एनर्जी ड्रिंक पिते. ते पिऊन झाल्यावरती मग लगेचच सायली आतमध्ये येते. सायली आतमध्ये आल्यावरती आता इकडे सायली म्हणते आम्ही तुम्हाला जे सांगितलं होतं ते तुम्ही ह्यांना दिलत का प्यायला. यावरती प्रिया सटपटते आणि त्यावरती ती नर्स सांगायला लागते हो तुम्ही जे दिलं होतं ना ते आम्ही तो त्यांना पाजायला दिलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो thank you, आता तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. त्यानंतर प्रिया चांगलीच चिडते. चिडलेली प्रिया सांगायला लागते काय मला काय दिलं, विष दिलं तुम्ही का, मला विष का दिलं तुम्ही? हे बघा तुम्ही मला विष देऊन असं मारू शकत नाही आहात, माझ्या बाबतीत हे असं तुम्ही करू शकत नाही. डॉक्टर डॉक्टर लवकर या, डॉक्टर लवकर या असं म्हणत ती नर्सला सांगते ए ए डॉक्टरना बोलव. यावरती नर्स तिकडून निघून गेल्यावरती मग आता प्रिया म्हणते म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही मला मारण्यासाठी हे सगळं नाटक केलं होतं का? यावरती सायली सांगते का स्वतःचा मृत्यू जवळ दिसल्यावरती मग तुला कसं वाटलं? मग ज्या वेळेला आपल्या आईला आपल्या आईला चुकीच्या गोळ्या दिल्या जातात त्यावेळेला त्यावेळेला मग आता तुला काही वाटलंच नाही का? यावरती प्रिया सांगते काय? तितक्यात डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती प्रिया सांगायला लागते डॉक्टर यांनी मला विष दिले, ती नर्स आली होती, तिच्यासोबत तुम्ही कसलं एनर्जी ड्रिंक पाठवलं होतं का? डॉक्टर म्हणतात नाही, मी कशाला काही एनर्जी ड्रिंक पाठवू. त्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते हो हिने मला एनर्जी ड्रिंकच्या नावाखाली विष दिले, डॉक्टर मला मिठाचं पाणी द्या.
मिठाचं पाणी द्या, जेणेकरून मी आता पटकन ते मिठाचं पाणी पिऊन उलटी करते, माझ्या पोटामध्ये गेलेलं विष मी बाहेर काढते. असं म्हटल्यावरती मग लगेचच डॉक्टर सांगतात गप्प बसा. यावरती प्रिया म्हणते अच्छा म्हणजे तुम्हीसुद्धा यांच्यासोबत सामील आहात तर. यावरती मग आता सायली सांगायला लागते मग काय, फक्त कटकारस्थानं काही तुलाच करता येतात का, आम्हीसुद्धा आहोतच याच्यामध्ये कटकारस्थानं करण्यासाठी. बरोबर डॉक्टरांना नर्सला विश्वासात घेत आम्ही तुझा गेम करायचं ठरवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया एकदम चटपटते, डॉक्टर डॉक्टर तुम्ही असं मला मरणाच्या दारामध्ये ठेवून जाऊ शकत नाही आहे. माझा नवरासुद्धा डॉक्टर आहे, मी त्याला आत्ताच्या आत्ता सांगते, अश्विन अश्विन मला या सगळ्यामधून वाचवेल. असं म्हणत मग आता प्रिया आरडाओरडा करायला लागते आणि तिकडून अश्विन अश्विन म्हणत आता तिथून जायला लागते. यावरती सायली आता प्रियाला चांगलीच धरते आणि तिची खरडपट्टी काढते. प्रिया ज्या वेळेला अश्विन अश्विन म्हणत तिकडून पळत असते त्यावेळेला सायली तिकडे येते, तिचा हात पिरगळते, तिला खाली बसवते आणि बस इथे कुठे चाललेली आहेस, म्हणजे तुला आता आपल्या डोळ्यासमोर आपला मृत्यू दिसला ना, मग त्यावेळेला तुला कसं वाटलं, मग हे ज्या वेळेला प्रतिमा आत्याच्या सोबत करते आहेस त्याचं काय, तिला चुकीच्या गोळ्या दिल्यास, अगं त्यांची मुलगी म्हणायची लाज नाही का वाटत तुला, चुकीच्या गोळ्या देऊन आता त्यांच्यासोबत हे करण्याचं काम केलंस, खरंच खरंच मुलगी म्हणून तुला लाज वाटण्याची गरज आहे. हे बघ तू म्हणजे आश्रमात असताना आपण सगळेजण विचार करायचो की आपल्याला आपले आईबाबा कधी मिळतील कधी मिळतील, पण तू ती भाग्यवान होतीस, तू ती भाग्यवान होतीस की तुला तुझे आईबाबा परत मिळाले होते. पण पण तुझ्या इतकी करंटी दुसरी कोणी नाही आहे. खरं सांगायचं तर आता तुझ्यासारखी करंटी मुलगी नाही, कारण कारण तुला तुझे आईबाबा भेटूनसुद्धा भेटूनसुद्धा त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. कारण तू तुझ्या आईला औषधं दिलीस, ती माझी आई नसली ना तरी मी त्यांना आई मानलेलं आहे आणि माझ्या मानलेल्यासुद्धा आईला जर का तू धक्का लावण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. काही झालं तरीसुद्धा मी सोडणार नाही तुला प्रिया. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, हे बघ तुला विष देऊन मारण्यासाठी मी काही तुझी मैत्रीण साक्षी नाही आहे की साक्षीसारखं तुला मी विष देईन आणि विष देऊन मारेन, बिलकुल नाही. मी न मी सायली आहे, तुला कशाला मी मारेन, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुला मारण्याची आम्हाला काही गरज नाही आहे. मुळातच हे फक्त एक एनर्जी ड्रिंकच होतं जे आम्ही तुला दिलं होतं. असं म्हटल्यावर ती मग आता डॉक्टर तिकडून निघून जातात. त्यावर ती सायली म्हणते, हे बघ प्रिया, कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा प्रतिमा आत्यांना त्रास दिलास ना यापुढे तर गाठ माझ्याशी आहे. इतकी करंटी मुलगी तुझ्या इतकी मी आत्तापर्यंत पाहिली नाही. तुला काय मिळालं गं? तुझ्या आईला स्वतःलाच वेडं ठरवून ज्या गोळ्या तू प्रतिमा आत्यांना देत होतीस ना त्या गोळ्या पूर्णपणे त्यांना वेडं बनवत होत्या आणि त्या गोळ्या त्यांना देऊन तुला काय सिद्ध करायचं होतं, काय तुला दाखवून द्यायचं होतं की आता प्रतिमा त्या वेड्या ठरतायत? अगं लाज कशी वाटली नाही तुला? यामागे तुझा हेतू तरी काय होता? असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली चांगली चिडते आणि ती सांगायला लागते, का गं त्यांच्यासोबत अशी वागलीस? इतकं त्या त्यांच्या आयुष्यामध्ये दुःखातून गेलेल्या आहेत, आता कुठे त्यांच्या आयुष्यामध्ये चार सुखाचे क्षण आलेत आणि त्या याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताय. असं असताना तुला आता त्यांना त्रास देण्याची गरज का पडली? मला खरंच कळत नाही आहे की तुझं काय चाललंय प्रिया. असं म्हणत आता इकडे लगेचच सायली तिला विचारत असते जाब, आणि तुझ्यामुळे तुझ्यामुळे जर का प्रतिमात्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं ना तर प्रिया खरंच सांगून ठेवते, आज फक्त मी ॲक्टिंग केली तुला विष देण्याची, पण यापुढे तुझं जीव घ्यायला सुद्धा मी कमी करणार नाही आहे, लक्षात ठेव. असं म्हणत सायलीने तिला जे काही फटकारलेलं असतं त्यानंतर प्रिया आता चांगलीच सटपटते. हे बघ, तू माझ्यावरती नको तो आरोप करू नकोस. यावरती सायली म्हणते, खबरदार, तुझ्यावरती नको तो आरोप करायला काही गरज पडली नाही आहे. तू इतकी खोटारडी मुलगी आहेस ना की तुला तुला या सगळ्यामध्ये आता चांगलाच धडा शिकवणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर का पुन्हा तिच्या वाटेला गेलीस तर याद राख. यावरती सायली सांगते, तू इथे आहेस तोपर्यंत सात वर्षाची शिक्षा भोगून जेलमधून बाहेर पडल्यानंतर या सगळ्यामध्ये जर का जर का प्रतिमात्याला त्रास देण्याचा तू यत्किंचित जरी प्रयत्न केलास ना तरीसुद्धा तरीसुद्धा गाठ तुझी माझ्याशी आहे. असं म्हणत तिने आता जबरदस्त झटका दिलेला असतो आणि त्यानंतर सायली बाहेर निघून जाते. सायलीचं हे रौद्ररूप बघून आता इकडे प्रिया चांगलीच चटपटते. म्हणजे आत्तापर्यंत शांतपणे बसणारी ही सायली आज आपल्याला इतक्या पद्धतीने आता चांगली ओरडत आहे हे आता तिला समज. तिला चांगलंच फटकारून सायली ज्या वेळेला तिकडून निघून जाते त्यावेळेला अर्जुन येतो आणि तो सांगतो, खरंच तू अनलकी आहेस, म्हणजे प्रतिमा आत्यासारखी आई तुला लाभली, प्रतिमा आत्यासारखी आई लाभली, पण तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे तू तिच्या बाबतीत जे काही वागलीस ना, तुझ्या इतकी करंटी मुलगी खरंच मी पाहिली नाही. इतकी अनलकी मुलगी आता मला तुझ्यासारखी पाहायलासुद्धा मिळालेली नाही आहे. खरंच खरंच या सगळ्यामध्ये आता तुला काय बोलू आणि काय नको. आणि मी तुला एक गोष्ट सांगतो, सायलीने फक्त तुला धमकी दिलेली आहे, पण जर का जर का तू आता प्रतिमा आत्यांच्या वाटेला पुन्हा गेलीस किंवा त्यांना पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. मी एक गोष्ट कन्फर्म करेन की तुला इतकी मोठी शिक्षा मिळू दे की काही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामधून अजिबात जेलमधून पूर्णपणे बाहेर येणार नाहीस.
जेलच्या आतमध्ये सडत बसशील. म्हणजे फक्त सात वर्षासाठी नाही तर जन्मठेप होऊन डायरेक्ट वरती. ही सोय मी करेन, ही गोष्ट तू आता लक्षात ठेव, असं म्हणत अर्जुनने तिला आता चांगलंच फटकारलेलं असतं. त्यानंतर प्रिया विचार करते, अरे बापरे, मी या अर्ध्या मेंदूला चुकीच्या गोळ्या देत होते, ही गोष्ट यांच्यापर्यंत पोहोचली तरी कशी, यांना ही गोष्ट समजली तरी कशी? मला खरंच काही कळत नाही आहे की नक्की असं काय घडले की ज्याच्यामुळे त्यांना ही गोष्ट समजलेली आहे. असं म्हणत प्रिया आता विचारच करायला लागते की नक्की असं काय घडलं की यांना या गोष्टी समजल्या. हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे प्रिया चांगलीच चटपटलेली असते आणि अर्जुन तिला धमकी देऊन बाहेर येतो. प्रिया विचार करते, आता ह्या सगळ्यामधून मला कोण वाचवू शकेल आणि काय, मला खरंच कळत नाही आहे. अश्विनला जर ही गोष्ट कळली तर तो मला या सगळ्यामधून वाचवेल? बिलकुल नाही. अश्विनला ही गोष्ट कळली तर तो मला खरंच काही वाचवेल असं वाटत नाही आहे, असा ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना प्रियाची आता बोलती बंद होते. त्यानंतर अर्जुन बाहेर येतो आणि बायको, हे तुझं रूप, हे तुझं रूप मी बऱ्याच दिवसांनी पाहिलेलं आहे असं तिला म्हणायला लागतो. त्यावरती मग आता सायली म्हणते, ज्या वेळेला ज्या वेळेला माझ्या घरच्यांच्या बाबतीत आता गोष्ट येते ना तेव्हा तेव्हाच माझं हे रूप दिसतं. पण आत्ता आपण जर का आलेलो आहोत ना तर एक काम करूया, आपण ना ताबडतोब मधुभाऊंची भेट घेऊया. मधुभाऊंची भेट घेऊन मगच आपण त्यांना आता भेटूनच जाऊया. मला मधुभाऊंची खूप आठवण येते. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू चिंता करू नकोस, आपण ताबडतोब मधुभाऊंना भेटायला जाऊया. तोपर्यंत इकडे आता सुमनच्या डोक्यामध्ये बरेच विचार चालू असतात. सुमन आता खूपच अस्वस्थ असते आणि सुमन विचार करत असते, काय करू, मला ह्याच्या ह्यांच्याबद्दल काही सत्य जे समजले ते सत्य आता मला लवकरात लवकर वहिनींना किंवा आता भाऊजींना सांगायलाच पाहिजे. मग तोपर्यंत ती विचार करते, भाऊजींच्यापर्यंत नंतर पोहोचवूया, आधी हे सत्य आपण आता वहिनींना सांगूया, असा ती विचार करायला लागते. त्यानंतर मग तोपर्यंत इकडे प्रतिमा खूपच उदास बसलेली असते. प्रतिमाला खूप वाईट वाटत असतं की आता आपल्यासोबत काय घडते, आपली मुलगी आपल्यासोबत हे असं वागू शकते, यावरती तिचा आता विश्वासच बसत नसतो. त्यापर्यंत तिला आता कल्पना म्हणते, हे बघ प्रतिमा, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण काही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुला वाईट वाटणं ही गोष्ट साहजिकच आहे. पण पण तू स्वतःला त्रास करून जर का घेतलास ना तर तुझ्या तब्येतीवरती परिणाम होईल. त्यावरती प्रतिमा म्हणते, मी खरं सांगू का, मला जरी वाईट वाटलं असलं ना तरी मला धक्का नाही बसलेला आहे, मला बिलकुल धक्का नाही बसला की हे सगळं तन्वीने केले. म्हणजे मला एक प्रकारे मध्ये मध्ये वाटतच होतं की तन्वी तन्वी माझ्यासोबत खूप वाईट वागते आहे आणि मला आता या सगळ्यामध्ये खूप वाईट ट्रीटमेंटसुद्धा मिळते आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे मी गप्प बसले, पण आत्ता मला काही धक्का वगैरे नाही बसलेला आहे. तन्वीचं साधारण साधारण आता इकडे मला हे माहितीच होतं असं म्हणत ती आता बोलत असते. यावरती कल्पना म्हणते असू दे, पण तरी पण तुला वाईट वाटलं असणारच ना, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस असं म्हणत ती आता प्रतिमाला समजवत असते. ज्या वेळेला ती प्रतिमाला समजवत असते त्याच वेळेला इकडे आता सुमन तिला कॉल करते. सुमन कॉल करते आणि म्हणून प्रतिमा कॉल घेते. त्यावरती सुमन म्हणते हॅलो वहिनी, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तोपर्यंत कल्पना सांगत असते प्रतापला, खरंच म्हणजे एक मुलगी आपल्या आईसोबत असं वागते याचं कारण तरी काय? म्हणजे तिने आता इकडे जे काही ब बोलायचं होतं, करायचं होतं, राग काढायचा होता तो अशा पद्धतीने काढला. मला खरंच कळत नाही आहे की तन्वीला प्रतिमासोबत असं आता काय हे होतं की म्हणजे तिने मुद्दाम हे सगळं केलं आहे. तोपर्यंत आता फोन घेत असताना इकडे सुमन म्हणते वहिनी कशात तुम्ही? यावरती मग आता इकडे लगेचच प्रतिमा सांगते हो सुमन मी ठीक आहे, तू का फोन केलास? यावरती सुमन सांगते वहिनी मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट आता सांगायची आहे. त्यावरती मग आता प्रतिमा म्हणते बोल ना सुमन, तुला काय सांगायचं आहे मला? यावरती सुमन दोन क्षण थबकते आणि त्यानंतर सुमन आता विचार करते काय करू, वहिनींना सांगू की नको सांगू, सांगू की नको सांगू, ती आता विचारच करत बसलेली असते. ज्या वेळेला सुमन आता विचार करत असते त्यावेळेला मग आता तिला विचार येतो की काय करू, नाही नाही वहिनींना सत्य आता सांगितल्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. आणि त्यानंतर मग आता प्रतिमा तिला सांगायला लागते बोल ना सुमन, काय बोलतेस तू? असं म्हटल्यावर ती सुमन सांगते वहिनी वहिनी असं म्हणत ती पुन्हा एकदा गप्प बसते. त्यावरती मग ती म्हणते सुमन तू मला काहीतरी सांगण्यासाठी जर का कॉल केलंस तर तू मला का काही बोलत नाही आहेस? सुमन म्हणते काही नाही वहिनी, मला तुमची खूप आठवण आली होती म्हणूनच मी तुम्हाला कॉल केला होता. पण हे सगळं सगळं आता प्रतिमाला खोटं वाटतं. प्रतिमाच्या लक्षात येतं की सुमन आपल्यासोबत खोटं बोलती आहे, काहीतरी तिला आपल्याला सांगायचं होतं पण ते ती आपल्याला सांगत नाही आहे, म्हणून ती आता मनातल्या मनात विचार करते असं का बरं सुमन वागली असेल, आणि सुमन फोन ठेवून देते. सुमनने फोन ठेवल्यावरती आता इकडे प्रतिमाच्या डोक्यामध्ये अनेक विचार येतात आणि ती फोन हातातच घेऊन तशीच बसून राहते. इकडे तोपर्यंत सायली, अर्जुन आणि कुसुमताई मधुभाऊंना भेटायला आलेले असतात. त्यावेळेला डॉक्टर डॉक्टरांना अर्जुन विचारतो काय झालं, तुम्ही जे काही नवीन ट्रीटमेंट चालू केली तो त्याचं आता काही झालं का परिणाम? यावरती डॉक्टर सांगतात हो, ते आजूबाजूच्या गोष्टींना खूप चांगले रिस्पॉन्ड करायला लागलेले आहेत. म्हणजे आता आपण जे काही बोलतोय, आपण त्यांच्यासोबत जे काही वागतोय किंवा इथे आजूबाजूला जे काही घडते, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांना समजत आहेत. यावरती आत्तासुद्धा तुम्ही त्यांच्याशी काही बोललात ना त्यांना कळतं. उलट तुम्ही त्यांच्याशी जरा जास्त बोला जेणेकरून ते लवकरात लवकर बरे होतील. मग काय, मग सगळेजण खूपच खुश होतात. आणि आता सगळेजण खुश झाल्यावरती इकडे सायली बोलायला लागते की मधुभाऊ तुम्ही आता लवकरात लवकर घरी या, कारण कसं आहे लवकरात लवकर जर का तुम्ही घरी आलात ना तर आता झाडांना पाणी घालायचं आहे, सोम्या अभ्यास करत नाही आहे, तुम्ही जर का आलात तर त्यांना चांगलेच तुम्ही ओरडाल आणि ओरडून त्यांना आता इकडे चांगले अभ्यासाला बसवाल. यावरती मग आता कुसुमच्या लक्षात येतं की अर्जुनसोबत आता सायलीच्याबद्दल बोलायला पाहिजे, सायलीच्या आईवडिलांबद्दल बोलायला पाहिजे. आणि म्हणून आता सुमन इकडे ज्या वेळेला सा कुसुम इकडे आता ज्या वेळेला सायली बोलत असते मधुभाऊंच्या सोबत त्यावेळेला कुसुम म्हणजे we Kusum आता लगेच सांगायला लागते अर्जुनला की इशारा करते की तुम्ही जरा बाहेर येता का. तोपर्यंत सायली आता मधुभाऊंशी बोलत असते की सगळी झाडं तुमची वाट पाहतायत, तुम्ही आल्याशिवाय झाडांना फुलं पानं डवरणार नाहीत, कारण ना झाडं तुमचीच वाट पाहतायत, माझ्याकडून पाणी घालून ते घेतसुद्धा नाही आहेत. असं म्हणत सायली आता मधुभाऊंशी गप्पा मारत असताना इकडे कुसुम सांगते की सायली तू गप्पा मार, मी आले, मी जरा डॉक्टरांशी बोलून येते. मग आता कुसुम इकडे अर्जुनला घेऊन बाहेर येते आणि म्हणते काय झालं, तुम्हाला काही समजलं का सायलीच्या आईबाबांबद्दल? यावरती अर्जुन सांगायला लागतो नाही ना, पण कसं आहे माहिती आहे का, सायलीच्या आईबाबांबद्दल फक्त आणि फक्त मधुभाऊच सांगू शकतात जे कोमात आहेत. हे चालू असताना कुसुमच्या पर्समधून आश्रमाची चावी पडते. कुसुम ती चावी उचलते, अर्जुन तिच्या हातात देतो. कुसुम म्हणते बरं झालं आश्रमाच्या चाव्या आहेत या. यावरती अर्जुन म्हणतो आश्रम मी कसं विसरू शकतो, तुम्ही त्या आश्रमात उशिरा आलात, मधुभाऊ सध्या कोमात आहेत, पण तरीसुद्धा तरीसुद्धा एक गोष्ट मी तुम्हाला सांगू का, म्हणजे काही झालं तरीसुद्धा आश्रमात असे काही गोष्टी असतील की ज्याच्यामुळे आम्हाला काहीतरी सत्य समजेल. यावरती कुसुम म्हणते ठीक आहे, तुम्ही आश्रमाच्या चाव्या घ्या, तुम्ही आश्रमात जा आणि तिकडे गेल्यावरती मग आता तिथे काही वस्तू भेटतायत का बघा. असं म्हटल्यावरती अर्जुन आता आश्रमात जाण्यासाठी निघणार असतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो फक्त सायलीला हे सांगायचं नाही. मग आता अर्जुन ज्या वेळेला आश्रमात जायला निघणार, कुसुम मधुभाऊंच्या इथे थांबते आणि कुसुम अर्जुनला कॉल करते आणि अर्जुन तिला विचारतो की मला तुम्ही सांगा, मी आश्रमात गेल्यावरती सायलीच्या वस्तू कुठे कशा काय शोधू, हे जर का तुम्ही मला सांगितलं तर मला बरं पडेल. मग कुसुम आता काही सांगत असताना तिकडे सायली येते. सायली आल्यावरती ती म्हणते काय झालं अर्जुन सर, कोणाशी बोलताय? आता मात्र अर्जुन खोटं बोलतो, कुसुमसोबत बोलतोय हे त्याला सांगायचं नसतं. मग अर्जुन सांगायला लागतो, काही नाही, चैतन्यसोबत बोलतोय, चैतन्यसोबत. चैतन्याला सांगतोय की गणपतीला ये म्हणून. यावरती सायली म्हणते, हो मी पण तुम्हाला तेच सांगणार होते. मग त्यावेळेला आता इकडे लगेचच हे झाल्यावरती चैतन्य तिकडे येऊन उभा राहतो आणि आता सायली म्हणते, तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय, कोणाचा कॉल होता? सायली फोन घेते, पाहते कुसुमताईचा कॉल होता, तर खोटं का बोललात? सायलीला संशय आलेला आहे. आता या सगळ्यामध्ये सायलीला आलेला संशय, त्यामुळे सायलीच्या समोर काही सत्य येणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.